एकनाथ शिंदेंनी संपूर्ण वर्तमानपत्रात ज्या त्या पूर्ण पान जाहिराती दिलेल्या आहेत सर्व याला कसं पाहता या एकनाथ शिंदेच्या जाहिरातींकडे?
जाहिरात वॉर ही महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. वास्तविक पाहता हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि यामध्ये टोळी युद्ध जे आहे हे सुरू झालेलं आहे. एका बिल्डरनी ज्याच्या घशात मुंबई घातलेली आहे, जसा नरेंद्र मोदींनी अडाणी आणि अंबानी हे दोन राष्ट्रीय सेठ निर्माण केले, तसंच देवेंद्र फडणवीस जे आहेत, हा आता देवेंद्र फडणवीस कंबोज का कुंभोज कोण जो आहे, हा त्यांचा एक नवीन सेट हा महाराष्ट्रामध्ये लॉन्च करू पाहत आहे आणि त्यांच्या माध्यमातून शिवाजी महाराजांना नतमस्तक होताना साधा फोटो मागच्या जाहिरात म्हणून छापून आला, तो नको त्या ठिकाणी ती जाहिरात कुठेतरी लावण्यात येत आहे, कुठेतरी विटंबनाही होत आहे. मात्र ती जाहिरात देवेंद्र फडणवीसांची दिली, मग आता मी कुठे मागे पडता कामा नये म्हणून आता त्यांच्या आतल्या सत्तेतल्या धुसफुसीतून हा एकनाथ शिंदे यांनी आता नरेंद्र मोदींच्या जाहिरातीला दिलेलं हे प्रत्युत्तर आहे.